मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा, पार्थ, काव्या, नंदिनी रूममध्ये असतात. नंदिनीला एवढ्या मोठ्या प्रकरणातून कसं सोडवायचा ह्याचा विचार सगळेजण करत असतात. जीवा म्हणतो, नंदिनीला ह्यातून सोडवायचं आहे, पण कसं सोडवायचं हेच कळत नाहीये. काव्या म्हणते, नंदिनीताई, मला नाही वाटत दीपक आपला पुरावा होईल. जीवा म्हणतो, एक्झॅक्टली, आणि तो दीपक आपल्याला पुरावा मिळू पण देणार नाही. पार्थ म्हणतो, आपल्याला काहीतरी धागेदोरे सापडायला पाहिजे. नंदिनी म्हणते, हो सापडेल, कारण कोणताही प्लॅन परफेक्ट नसतो. कोणता तरी पुरावा मागे राहतोच आणि तोच पुरावा आपल्या पुराव्याकडे लीड करतो. पार्थ म्हणतो, करेक्ट, तोच लीड आपल्याला सापडायला पाहिजे. काव्या म्हणते, ते बरोबर आहे, पण कुठे सापडायचा हा लीड? आता सगळेजण खूप वेळ आपापल्या परीने विचार करत असतात. काव्या म्हणते, एवढा वेळ आपण विचार करतोय तरीसुद्धा काहीच कळत नाही. तेव्हा जीवाच्या डोक्यात एक कल्पना येते. जीवा म्हणतो, गाडी, रस्ता, लीड सापडली. लग्न मंडपामध्ये मी जेव्हा येत होतो ना, तेव्हा दीपकच्या आणि माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट होता होता राहिला. तेव्हा तुला आठवतं ना, मी आणि माझा ड्रायव्हर खाली उतरलो होतो आणि आमच्यात थोडीशी भांडणंसुद्धा झाली होती. नंदिनीला हे सगळं आठवू लागतं. काव्या म्हणते, मग तो दीपकचा साथीदार असणार. जीवा म्हणतो, हो तोच दीपकचा साथीदार आपला लीड म्हणून कामी येणार. जीवा विचार करू लागतो की हा लीड आता सापडणार कुठे? तर इकडे हॉस्पिटलमध्ये सँडी खूप टेन्शनमध्ये असतो. सँडी ताईला म्हणत असतो की ताई, माझ्या बाळाला काही होणार तर नाही ना? त्यावेळी ताई म्हणतात, काही नाही होणार, आता बाळावर सर्जरी सुरू आहे ना, तू नको काळजी करू. आता त्याचवेळी डॉक्टर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर येतात. सँडी लगेचच विचारतो, माझं बाळ ठीक आहे ना? डॉक्टर म्हणतात, सर्जरी फेल झाली आहे. तेव्हा सँडी विचारतो, बाळाच्या जीवाला धोका तर नाही ना? डॉक्टर म्हणतात, सध्या तसं काही सांगता येत नाही, पण बाळाला 24 तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल. 24 तास खूप इम्पॉर्टंट आहेत. बाळाची तब्येत खूप सिरियस आहे. हे ऐकून सँडीला खूपच टेन्शन येतं. तो रडकुंडीला येतो, बाळाकडे फक्त 24 तास आहेत म्हणून. आता ताई आणि सँडी खूप टेन्शनमध्ये आलेली असतात. तर इकडे दुसरीकडे नंदिनी म्हणत असते की दीपकच्या साथीदारापर्यंत कसं पोचायचं ते आता मी सांगते. जीवा विचारतो, कसं पोचायचं? नंदिनी म्हणते, दीपकच्याच मदतीने. जीवा म्हणतो, अगं नंदिनी, काय बोलतीयस तू? ज्या माणसाच्या मदतीने तू एवढ्या मोठ्या चक्रव्यूहात अडकलीस आणि त्या माणसाचीच मदत घ्यायची आहे का आपण? अजिबात नाही या, अजिबात नाही. नंदिनी म्हणते, अहो माझं तुम्ही ऐकून तरी घ्या.
जीवा पार्थ म्हणतो, त्या दीपकला अजिबात मध्ये घ्यायचं नाही आणि तो दीपक आपल्याला का मदत करेल? काव्यसुद्धा म्हणते, हो, तो दीपक आपल्याला का मदत करेल? नाही हा नाही हा नंदिनीताई, त्या दीपकला आपण घ्यायचं नाही. अगं नंदिनीताई, तुला कळत नाहीये का? तो दीपक तुला मूर्ख बनवून गेलाय. नंदिनी म्हणते, आता आपण त्यालाच मूर्ख बनवूया. आता तो दीपकच आता आपल्याला त्याच्या साथीदारापर्यंत पोचवेल. जीवाला नंदिनीचं हे बोलणं पटत नसतं, पण थोड्या वेळाने तो म्हणतो की नंदिनी सांग, पुढचा काय प्लॅन आहे? नंदिनी सगळ्यांना प्लॅन समजावून सांगते. सगळ्यांना प्लॅन पटतो. तेवढ्यातच आता दरवाजाच्या बाहेर काहीतरी वाजल्याचा आवाज येतो. पार्थ दरवाजा उघडतो तर आशाताई रूम झाडू पोछा करण्यासाठी आलेले असतात. आशाताई म्हणतात की मला झाडू पोछा करायचा होता. जीवा म्हणतो, आमचं महत्त्वाचं काम चालू आहे, तुम्ही थोड्या वेळाने येता का? नंदिनी म्हणते, नको नको, त्यांना त्यांचं काम करू द्या. काव्या म्हणते, हो आशाताई, तुम्ही तुमचं काम कंटिन्यू करा, आम्ही आमच्या रूममध्ये जातो. आता ते चौघेही जण पार्थच्या रूममध्ये जायला निघतात आणि तिकडे जात असताना त्या चौघांनाही मंजू पाहते. मंजू विचार करू लागते की ह्या चौघांच्या डोक्यात आता काय शिजत आहे? हे चौघेही एकांतात त्या रूममध्ये का गेले असतील? काहीतरी सिक्रेट आहे. हा विचार करून मंजू धावत पळत वसूच्या रूममध्ये जाते. तर इकडे वसू आरशात पाहत असते. वसू रम्याला म्हणते, अगं रम्या, जेव्हापासून मी त्या नंदिनीला तोंडावर पाडले ना तेव्हापासून माझ्या चेहऱ्यावर चांगलाच ग्लो आलाय बरं का. रम्या ह्यावर फक्त हं करते. रम्या विचारत असते तेव्हा वसू विचारते, अगं मुली, एवढा कसला विचार करतीये? अगं आपण आपलं जिंकणं लवकरच सेलिब्रेट करतोय असं वाटत नाहीये का? वसू विचारते, अगं पण तुला असं का वाटतंय? रम्या म्हणते, अगं आई, आपण मागे पुरावा तर टाकला नाही ना? मागे पुरावा तर सोडला नाही ना जो नंदिनीला सापडू शकतो आणि ती आपल्याला अडकू शकते? वसू म्हणते, असं काहीही नाही, तू उगाचच अतिविचार करतीयस. रम्या म्हणते, अगं आई, असं नाहीये, पण मला राहून राहून असं वाटते की नंदिनीच्या हाती काहीतरी लागेल आणि ती आपल्याला अडकवेल. नंदिनीने जर आपल्याला अडकवलं तर? आई, आपण तिला अजूनही एकटं पाडू शकलो नाहीये. अगं आई, पार्थ, जीवा, काव्या सगळेजण नंदिनीच्या बाजूने आहेत. त्या सगळ्यांनी मिळून काहीतरी केलं तर? रम्या खूप घाबरलेली असते. वसू म्हणते, अगं रम्या, असं काहीही होणार नाही. नंदिनीला खांदा देण्यापलीकडे ती काहीही करू शकणार नाही. अगं काव्या एक बहीण म्हणून, जीवा नवरा म्हणून आणि पार्थ एक मित्र म्हणून तिला फक्त खांदा देऊ शकतील. उलट तेच तिला सांगतील की कोणाच्याही नादी लागू नकोस. तेवढ्यात मंजू धावत धावत येते आणि दारसुद्धा बंद करते. वसू विचारते, काय झालं गं मंजू? तेव्हा मंजू म्हणते की अगं ताई, पुरावा सापडणार नाही, हा फक्त भ्रम आहे आणि या भ्रमाचा भोपळा कधी फुटेल सांगता येत नाही. अगं तुम्ही दोघी घरात बसून डाव खेळत असता, पण बाहेर काय चालतं हे मी बघून आलीये. रम्या विचारते, काय झालं? तेव्हा मंजू म्हणते की मी आताच नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या ह्यांना एकत्र रूममध्ये जाताना पाहिलंय. त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी सुरू आहे आणि ते तुझ्या विरोधात काहीतरी शक्कल लढवतील. वसू म्हणते, असे असेल तर त्यांचा डाव आताच हाणून पाडायला हवा, कारण नेहमीच ही वसुंधरा त्यांच्या चार पावलं पुढं असते. आता हे चौघेजण मिळून काहीतरी करतात ना, आता बघा मी काय करते. वसुंधरा खूपच चिडलेली असते. तर इकडे चौघेजण पार्थच्या रूममध्ये येऊन बेडवर बसलेले असतात. आता इकडे पार्थ म्हणतो, चल जीवा, प्लॅन सुरू कर. जीवा म्हणतो, हो करतो. नंदिनी म्हणते, तो तुम्हाला ट्रिगर करेल, पण तुम्ही पेशन्स सोडू नका, एकदम शांततेत बोलायचं. असं म्हणून नंदिनी जीवाला फोन देते. जीवा दीपकला फोन लावतो. तर इकडे दीपक बाहेर असतो आणि तो नंदिनीचा कॉल आलेला पाहून तो रिसीव्ह करतो आणि म्हणत असतो की हाय नंदू डार्लिंग, कशी आहेस आणि तुला माझा नवीन नंबर कसा काय सापडला? तू मला मिस करत होती ना? दीपक वेड्यासारखं बोलून तिला फ्लर्ट करत असतो. दीपकचं हे बोलणं ऐकून सगळ्यांचा राग अनावर होतो. जीवाला तर खूपच राग आलेला असतो. जीवा म्हणतो, बघा नंदिनी, मी काहीही करू शकतो. नंदिनी म्हणते, जीवा, आपल्या उद्देशाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, चिडायचं नाही, असा इशारा करते. तेव्हा जीवा गप्प बसतो. दीपक पुन्हा पुन्हा विचारत असतो की तुला माझा नंबर कुठून मिळाला? जीवा नंदिनीकडून फोन घेतो आणि म्हणतो, का रे, तुला शॉक बसला का नंबर सापडला म्हणून? दीपक रागातच विचारतो, कोण आहेस तू? जीवा म्हणतो, ज्याने तुला फोडून काढलं होतं ना, तो आहे मी, जीवा. दीपक मोठमोठ्याने हसू लागतो. दीपक म्हणतो की मारच जाऊ दे रे, मी तुमच्या घरात येऊन कोणालाही हात न लावता जो वार केलाय तो काही कमी आहे का? ऐक ना, पुन्हा जर तुमच्या घरात कोणाच्या विरुद्ध साक्ष द्यायची असेल तर मला बोलव, हा बंदा हाजीर आहे. असं म्हणून तो जीवावर हसू लागतो. जीवा आता दीपकवर हसतो आणि म्हणतो, अरे तुझी काहीच गरज नाही, आता तुझ्यापेक्षाही मोठा पुरावा मी घेऊन येणार आहे. दीपक म्हणतो, माझ्यापेक्षा मोठा पुरावा कुणीही नाही, मीच आहे हुकुमी एक्का आणि तुम्हाला ह्या एक्क्याचा काहीच उपयोग नाही. आणि मी आता तुमच्या घरी येऊन नंदिनीच्या विरोधात साक्ष जरी दिली तरी नंदिनीवर कोणीही विश्वास ठेवणार नाही आणि नंदिनीच्या विरोधातला कोणताही पुरावा सापडणार नाही. जीवा म्हणतो, कधी कधी एक्का रिकामा निघतो आणि जोकर डाव जिंकवून देतो. दीपक आता विचारू लागतो, कोण रे जोकर, कोण रे जोकर? जीवा म्हणतो, काय रे, तुला काय वाटलं, नंदिनीला तू एकट्याने किडनॅप केलं होतं का? अरे तुझ्यासोबत तुझा होता ना तो ड्रायव्हर साथीदार, तोच आहे जोकर. हे ऐकून दीपक खूपच घाबरतो. जीवा म्हणतो, काय रे, आता तुझी बोलती बंद झाली का? दीपक म्हणतो, काय रे, कोण साथीदार? तो माझा साथीदार नव्हता, पैसे देऊन बोलावून घेतलेला एक गरजू व्यक्ती होता, बाकी काही नाही. जीवा म्हणतो, अरे असू दे ना भाई, अरे त्या गरजू माणसाला फक्त एकदाच गरज पडेल असं नाही ना, त्यामुळे आता मी त्याला शोधणार आणि बोलतंसुद्धा करणार, त्यामुळे तुला आता फक्त बेल नाही तर कायमची जेलसुद्धा होणार. दीपक म्हणतो, अरे जा रे, कुठं शोधणार आहे तू त्याला? जीवा म्हणतो, जसं तुला गल्लीतून शोधून फोडला होता ना, तसंच तुझ्या साथीदाराला सुद्धा शोधून काढणार आहे. अरे आता नाही का आम्ही तुझा हा नवीन नंबर मिळवला. हे ऐकून दीपक जरा घाबरतोच. जीवा म्हणतो, अरे काय रे, काय बोलावं ते सुचत नाही का? अरे आता तू जरा नीट लक्ष देऊन ऐक, तुला शेवटची वॉर्निंग द्यायला आम्ही फोन केलाय. शेवटचे काही दिवस सुखाने जगून घे आणि हा खडी फोडायची प्रॅक्टिस करायला विसरू नको. असं म्हटल्यावर सगळेजण हसू लागतात. जीवा म्हणतो, कारण आता लवकरच तुला आणि तुझ्या वसुंधरा मॅडमला आम्ही लवकरच खडी फोडायला पाठवणार आहोत. असं म्हणून दीपक फोन ठेवतो. दीपक विचार करू लागतो, सँडीला खरंच फोडून काढतील का? तर इकडे फोन ठेवल्यानंतर काव्या म्हणते, खरंच ताई, तो दीपक किती घाबरला होता ना, आपला प्लॅन वर्क करतोय. पार्थ म्हणतो की दीपक आता घाबरूनच त्याच्या साथीदाराला फोन लावेल. तर इकडे ही वसुंधरा दाराबाहेर ह्या चौघांचंही बोलणं चोरून ऐकत असते. तर इकडे नंदिनी आतमध्ये म्हणत असते की जेव्हा आता त्यांच्या इन्स्पेक्टर साथीदाराला फोन लावतील, मग ते नक्कीच दीपकचा लास्ट कॉल काढतील, मग त्या साथीदाराचा ॲड्रेस नक्कीच ट्रेस होईल. सगळेजण बरोबर म्हणतात. जीवा म्हणतो, एकदा का त्याचा ॲड्रेस मिळाला तर त्याच्यापर्यंत पोहोचून आपण त्याच्याकडून सगळं कबूल करून घेऊ. प्रेमाने ऐकलं तर ठीक, नाहीतर आपल्या पद्धतीने त्याला आपण समजावू. पार्थ म्हणतो, एकदा का हा पुरावा आपल्या हाती लागला तर वसू आत्याचा खरा चेहरा आपण सगळ्यांसमोर आणू शकू.
हे ऐकून वसुंधराला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो. ती घामाघूम झालेली असते. वसुंधरा विचार करत असते. वसुंधरा म्हणते, आता दीपकला कळवायला लागेल की ती सँडीला फोन करू नको. ती गडबडीत आता फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आशा तिथे झाडू पोछा करण्यासाठी आलेली असते. दोघीही एकमेकींना धडकतात. पाणी खाली सांडते. आता वसू जोरातच आशावर ओरडते आणि म्हणते, मूर्ख आहेस का गं? हे सगळं पाणी माझ्या अंगावर सांडलं असतं तर? वसूचा हा आवाज ऐकून जीवा, काव्या, पार्थ, नंदिनी सगळेजण एकमेकांकडे धक्क्याने पाहत असतात. त्यांना हा प्रश्न पडतो की ही वसू आपल्या रूमच्या बाहेर काय करते? सगळेजण आता रूमच्या बाहेर येतात. नंदिनी वसूला विचारते, वसू आत्या काय झालं? आशाताई काय झालं? तेव्हा आशाताई म्हणतात की मी जेव्हा इथे पोचा मारण्यासाठी आले तेव्हा वसू आत्या रूमच्या बाहेर उभ्या होत्या आणि मी इथे बादली ठेवली होती आणि त्यात वसू आत्याचा मोबाईल पडला. आता मी तरी काय करणार? काव्या म्हणते, हे बघा आशाताई, तुम्ही जेव्हा पोचा मारून बाहेर आला तेव्हा वसू आत्या रूमच्या बाहेर होत्या का? आता वसू खूपच घाबरते. आशा म्हणते, हो. काव्या आता वसुंधराच्या अंगावर धावून जाते. काय हो वसू आत्या, इथे काय करत होत्या? वसू आता खूपच घाबरलेली असते. ती आता काहीच बोलत नाही. सगळेजण वसू आत्याच्या बोलण्याची वाट बघत असतात. तर इकडे दीपक म्हणत असतो की आता रिस्क घेण्यात काहीच अर्थ नाही. हा सँडी जर जीवाच्या हाती लागला ना तर माझा खेळ खल्लास. सँडीला आता फोन करावाच लागेल. तर इकडे सँडी गणपती बाप्पाजवळ हात जोडत असतो. सँडी बाप्पाजवळ उभा असतो आणि हात जोडून बाप्पाकडे प्रार्थना करत असतो की बाप्पा, माझ्या बाळाकडे 24 तास आहेत. त्या 24 तासात माझ्या बाळाला बरं कर आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर. माझ्या बाळाला लवकरात लवकर बरं कर. तेवढ्यात सँडीला दीपकचा कॉल येतो. दीपक विचारतो, सँडी तू कुठे आहेस? सँडी म्हणतो, दीपक मी खूप मोठ्या अडचणीत आहे. माझं बाळ खूप आजारी आहे. दीपक म्हणतो, हो का, पण तू एक्झॅक्टली कुठे आहेस? सँडी म्हणतो, मी इथेच मुंबईला आहे, दादरमध्ये. अरे पण झालंय तरी काय? दीपक म्हणतो, लवकर स्टेशनला जा आणि गावची गाडी पकड आणि इथून लगेच तडीपार हो. तेव्हा सँडी बोलतो, ए दीपक तू काय बोलतोस? अरे माझं बाळ इथे आजारी आहे, हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याला काचेच्या पेटीत ठेवलं आहे आणि मी आता कसं काय गावी जाऊ शकतो? दीपक सँडीला धमकावतो आणि म्हणतो, ए त्याच पेटीत तुला पार्सल करून गावी पाठवून दे. मी सांगतोय ना तेवढंच कर, लवकरात लवकर इथून तडीपार हो.
नाहीतर तुला बाबा म्हणायला तुझं बाळसुद्धा राहणार नाही, एवढं लक्षात ठेव. लवकर मुंबईच्या बाहेर जायचं, माझं सगळं लक्ष आहे तुझ्याकडे. सँडीला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर इकडे पार्थ वसूला विचारतो, आत्या तुम्ही ते रूमच्या बाहेर काय करत होता? वसू म्हणते, माझा मोबाईल पाण्यात पडला आहे, आधी मला त्याच्याकडे लक्ष देऊ दे. काव्या म्हणते, अहो तुमच्या सोयीनुसार बोलायला आम्ही इथे मोकळे बसलो नाही. काव्या वसुंधराच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते आणि आशाला देते तांदळात ठेवायला. तांदळात ठेवल्यावर थोड्या वेळाने तो व्यवस्थित होईल असं सांगते. आशा मोबाईल घेऊन जाते. काव्या पुन्हा प्रश्न विचारते की वसू आत्या तुम्ही आमच्या रूमच्या बाहेर काय करत होता? वसू रागातच म्हणते, तुला काय करायचंय, हे घर माझं आहे, मला जिथे वाटेल तिथे मी फिरेन. काव्या म्हणते, अच्छा हे घर तुमचं आहे का? मग तुमच्याच घरात असा खोटेपणा करताना तुम्हाला लाज नाही वाटत का? वसू म्हणते, आता तू माझी लाज काढणार का? नंदिनी काव्याला शांत बसायला सांगते. शांत हो काव्या, काही पण कशाला बोलतीये? पार्थ विचारतो, आत्या काय करत होती? वसू म्हणते, आधी तुझ्या बायकोला शांत बसायला सांग, कशी मांजरीसारखी माझ्या अंगावर धावून येतीये. काव्या म्हणते, मग तुम्ही का काळ्या मांजरीसारखा माझ्या रूमच्या बाहेर घुटमटत असता? आता काव्या आणि वसूमध्ये जोरदार भांडणं होतात. नंदिनी पार्थ आणि जीवाला म्हणत असते की तुम्ही आतमध्ये जे महत्त्वाचं काम करत होता ते महत्त्वाचं काम तुम्ही करा. पार्थ आणि जीवा आतमध्ये जातात आणि दार लावून घेतात. वसुंधरा तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करत असते. काव्या म्हणते, काय हो वसू आत्या, काय हो आत्याबाई, चोरी पकडली म्हणून पळ काढताय का? आत्याबाई तुम्हाला मी आता सोडणार नाही. तर इकडे पार्थ जीवाला म्हणत असतो की एव्हाना दीपकने त्याच्या साथीदाराला फोनसुद्धा केला असेल, तू त्या मोरेला फोन लावून विचार बर. जीवा आता त्याच्या इन्स्पेक्टर साथीदाराला फोन लावतो. तर इकडे सँडी खूप टेन्शनमध्ये असतो. त्याच्या बाळाच्या जीवाचा प्रश्न असतो आणि त्यात हे काय लफडं वाढून ठेवलंय असं सँडी म्हणत असतो. सँडीला डॉक्टरांनी जे काही सांगितलं, त्याच्या बाळाची कंडिशन खूप क्रिटिकल आहे हे त्याला सगळं आठवत असतं. तर इकडे जीवा खूप वैतागलेला असतो. जीवा म्हणत असतो की कधी एकदा मोरे मला सगळे डिटेल्स देतो असं मला झालंय. तर इकडे काव्या वसूला म्हणत असते की बघा आता मी तुमची कशी खरडपट्टी करते. नंदिनी काव्याला शांत करत असते. नंदिनी म्हणत असते की काव्या शांत हो, उगाच शब्दाला शब्द देऊ नकोस, शब्दाला शब्द दिल्याने शब्द वाढतो. वसू म्हणते, हिला दुसरं येतं तरी काय? काव्या म्हणते, तुम्हाला तरी दुसरं काय येतं हो? दुसऱ्यांची लग्न मोडणं, त्यांना किडनॅप करणं, खून खंडणी.
दरोडे, अजून काय काय येतं तुम्हाला, असं काव्या वसूला सुनावत असते. नंदिनी दोघींनाही शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे सँडीला खूप टेन्शन आलेलं असतं दीपकच्या बोलण्याचं. त्यामुळे तो रागातच आता मोबाईलचा सिम काढतो आणि सिम तोडून टाकतो. तर इकडे जीवा इन्स्पेक्टरला फोन लावतो आणि विचारतो की डिटेल्स सापडले का? जीवा आता फोनवरचं बोलणं ऐकून वैतागतो आणि शेट म्हणतो. पार्थ विचारतो काय झालंय? तेव्हा जीवा म्हणतो की त्या साथीदाराचा फोन डिस्कनेक्ट झालाय. कसं आहे ना, त्याने आता त्याचं सिम कार्ड फोडलं असेल किंवा तोडलं असेल किंवा बंद करून ठेवलं असेल. दीपकचा साथीदार हा आपला शेवटचा होप होता. आणि तेवढ्यातच आता वसुंधराची आणि काव्याची भांडणं त्यांच्या कानावर पडतात. तेव्हा ते म्हणतात चला आता ह्यांची भांडणं सोडवूया आपण. नंदिनी त्या दोघींना शांत करते. नंदिनी जीवाला विचारते झालं का काम? जीवा म्हणतो हो, त्याच्या साथीदाराने त्याचं सिम कार्ड आणि त्याचं लोकेशनसुद्धा डिस्ट्रॉय केलं आहे. वसुंधरा हसू लागते. आता पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की नंदिनी देवासमोर उभी असते. तिथे वसू जाते आणि नंदिनीला डवचू लागते. त्या दिवशी तुझ्यासोबत सगळेजण उभे होते, पण आज तू एकटी आहेस. तर दुसरीकडे पार्थ काव्या बोलत असतात की पार्थ म्हणतो दीपकच्या साथीदाराला फक्त नंदिनी आणि जीवानीच पाहिलंय, आपण त्याला ओळखत नाही. तर इकडे दुसरीकडे सँडीची बहीण नंदिनीला कॉल करते आणि म्हणते की माझ्या वहिनीला बाळ झालंय आणि ते बाळ जन्मतच काचेत आहे, काचेच्या पेटीत आहे. नंदिनी विचारते कुठे आहे, ॲड्रेस देते. ॲड्रेस विचारते तेव्हा त्या ताई नंदिनीला ॲड्रेस सांगतात. आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.